परभणी जिल्ह्यासारख्या मागासलेल्या जिल्ह्यातील एका तरुणीने नेदरलँडच्या मिरचीचं उत्पादन घेतलं आहे. या नव्या प्रयोगातून तिला चांगला नफा मिळणार आहे. मिरचीच्या मळ्यात राबत असलेली ही आहे परभणीच्या सोनपेठ तालुक्यातील शेळगावची वैष्णवी देशपांडे. वैष्णवी उच्च शिक्षित असून तिने MA इतिहासचं शिक्षण पूर्ण केलं आहे.
तर सुरुवातीला माझा मोठा भाऊ वैभव देशपांडे, आम्ही याच्याकडे लोणावळ्याला गेलो होतो एक फॅमिली ट्रिप म्हणून. तर तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला त्याचा जॉब पाहायचा होता की तो काय करतोय. आम्ही तिथं गेल्याच्या नंतर तिथं आम्हाला एक त्यांना दाखवलं, त्याच्या फार्मवर घेऊन गेला आणि त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं स्ट्रॉबेरी, लेटूस, ब्रोकोली अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तिथं होत्या, फुलं होते. तर आम्ही सहज विचारलं, हे काय आहे म्हणलं तुझं? तर त्यांना सांगितलं की इथं मी आधुनिक प्रकारची शेती करतो. तर मी म्हणलं, शेतीच करतोस का? तर हो म्हणलं, पण वेगळ्या पद्धतीचे. मग सुरुवातीला समजायला खूप महिने गेले आणि मग दुसऱ्या वेळेस ज्या टाईमला आम्ही तिथं गेलो तर त्या टाईमला की इतका फरक होता की आम्ही इकडची जी शेती करतो ती खूपच वेगळी होती आणि त्याच्याकडची तर फारच वेगळी, कारण की इकडची शेती ही खूप नुकसानीची होती आणि शहरातली ही खूप फायद्याची असे म्हणजे समजायला लागलं.
वैष्णवीने ही शेती तिचं मूळ गाव असलेल्या शेळगावात करण्याचा चंग बांधला. वडिलोपार्जित शेतीमधील 10 गुंठ्यात तिने पॉलीहाऊस टाकून सेंद्रिय शेती करायला सुरुवात केली. यासाठी तिने शेतीची तपासणी करून घेतली, त्यातील हवामानाचा अंदाज घेत पॉलीहाऊसचं तंत्र शिकून घेतलं.
मला तरी जास्त करून गावात याच्यासाठी करायचं होतं की गावातल्या महिलांना जेणेकरून शेतीमध्ये खूप उन्हातान्हाचं काम करतात आणि त्यांना तेवढा मानसन्मानही मिळत नाही, तर मला त्यांना कुठंतरी पुढं न्यायचं होतं आणि मलाही वेगळं काहीतरी करून दाखवायचं होतं. तर मग मी त्यासाठी गावातल्या सगळ्या महिलांना आधी सगळं सांगितलं की अशा प्रकारचं एक पॉलिहाऊस मी सुरू करते आहे, मला तुमची खूप मदत लागणार आहे आणि तुम्हाला पाहिजे ते रोजगार मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. तर त्या म्हणल्या ठीक आहे, काय करावं लागेल सांग. तर सुरुवातीला आम्ही कुदळ घेऊन बेड खंदायला सुरुवात केली. सुरुवातीला थोडं आम्हाला अवघड गेलं, पण आम्ही शेवटपर्यंत करून दाखवायचं हे निश्चितच केलं होतं.
शिमला मिरची आल्यावर हा माल पुणे मुंबईच्या 5 स्टार हॉटेलला पाठवण्याची वैष्णवीची योजना होती. मात्र लॉकडाऊन लागल्यामुळे तिला हे करता आलं नाही. म्हणून तिने जिल्ह्यातील श्रीमंत व्यक्ती, डॉक्टर, वकील, पोलीस, संस्था प्रतिष्ठान यांना सुरुवातीला मिरच्या गिफ्ट केल्या. मिरची पिवळी दिसत असल्याने काही लोकांना शिमला मिरची खराब होऊन पिवळी पडली आहे असं वाटत असे, पण हळूहळू मिरचीची चव, रंग बघून तिला मागणी वाढू लागली. आता वैष्णवी अनेक बाजारात शिमला मिरची पाठवते. या मिरचीला 100 रुपये प्रति किलो याप्रमाणे भाव मिळतो असं ती सांगते. आता हीच मिरची 5 स्टार हॉटेलमधील जेवणात बघण्याची इच्छा तिला आहे.
व्यवसाय म्हणल्याच्या नंतर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येतातच, त्यावर मात करायला शिकले आणि इथून पुढेही असं मला जास्त इच्छा आहे की एक वर्ष तर ठीक आहे, आता एवढ्या वर्षी झालं आहे नुकसान, पण पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा छान करू शकेल असं मला वाटतंय.
एका नवशिक्या तरुणीने शेतीत केलेला प्रयोग अनेक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मानला जाऊ लागला आहे. वैष्णवीला कोरोनामुळे अद्यापपर्यंत फार काही नफा झाला नाही, मात्र तिने या क्षेत्रात घेतलेली उत्तुंग झेप भविष्याची नांदी समजू लागली आहे.